राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ श्रीमान विष्णू
की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु तुकाराम महाराज आज की जय.
आनंद सुख निवासी.
या आठव्या दिवसाची प्रबोधनाची सेवा आपल्या दिंडीचे अध्यक्ष सन्माननीय गोकुळ भुजबळ यांनी मला प्रबोधनाची सेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांचा मी आभारी आहे. आज प्रबोधनासाठी निवडलेला अभंग रूप पाहता लोचनी सुख झाले ओसाजनी, तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडी, सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर. आषाढी वारी मानवी जीवनातील मनुष्य धर्माने, मानवी जीवनातील माणसाने आयुष्यामध्ये जन्माला येऊन एकदा तरी पायीवारी करावी. आपण प्रपंचामध्ये भरपूर कष्ट करतो, भरपूर वेळ देतो, बंगला माझा, गाडी माझी, मुलं माझी, बाळं माझी, परंतु परमार्थाला आपण कधी वेळ देत नाही. आयुष्यभर पळपळ पळतो आपण, पैसा कमवतो, मायाजाळ जमवतो, पण आषाढी वारी कधी करत नाही. म्हणून महाराजांनी सांगितल्याप्रमाणे माऊलींचा अभंग आहे, रूप पाहता आलोचनी सुख झाले ओसाजनी. त्या पांडुरंगाचं रूप पाहिल्या पाहिल्या आपल्या डोळ्यातून खळखळ पाणी येते. महिनाभर पायी चालणारा वारकरी ज्यावेळी पांडुरंगाच्या समोर जाऊन उभा राहील त्यावेळी त्याच्या डोळ्याचं पारणं पिटेल. सर्व शुद्ध हरपून तो पांडुरंगाच्या डोळ्यात डोळे घालेल आणि त्याचं हृदय भरून येईल. त्याचप्रमाणे बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठले आवडी. सुकृत सुकृत म्हणजे काय? आज आपल्याकडे आहे, उद्या नाहीये. कुणाचं सुकृत काय आहे हे कधी कुणी पाहिले नाही. परंतु पंढरीच्या वारीच्या दिशेने चालणारा वारकरी हा निष्काम सेवा भावाने चाललेला असतो, देहभान हरपून चाललेला असतो. कधी दहा किलोमीटर, कधी वीस किलोमीटर, आज जरा चौतीस किलोमीटरचा टप्पा आहे. परंतु चालणाऱ्या वारकऱ्याच्या बंधू भगिनीच्या चेहऱ्यावर जर पाहिलं, अतिशय आनंदमय वातावरण होतं. असा थकलेला दमलेला दिसत नव्हता. माऊलींनी म्हटलंय बहुत सुकृताची जोडी. सुकृत म्हणजे ज्याचं त्याचं नशीब. यामध्ये महाभारतामध्ये सांगितलेलं आहे की कर्ण दाता होता, महायोद्धा होता. कर्ण हा राजकुळ जन्माला आला. राजेशाही जन्माला येऊन कर्णाला एका सारथ्याच्या घरी आपलं आयुष्य काढावं लागलं. एका सारथ्याने कर्णाचा सांभाळ केला, त्याला धनुर्विद्या प्राप्त करून दिली. म्हणजे जो कर्ण हस्तिनापूरचा राजा होण्याचा होता तो सारथीच्या घरी गेला. त्याच्यामध्ये कर्णाविषयी सांगितलं होतं, मित्र असावा कर्णासारखा, मित्र असावा कर्णासारखा. आणि याच्यात उदाहरण द्यायचं झालं, पती असावा श्री रामप्रभूंसारखा, पत्नी असावी सीतामाईंसारखी, आई असावी राजमाता जिजाऊंसारखी, पुत्र असावा श्रावण बाळांसारखा, छत्रपती असावी श्री छत्रपती शिवाजी महाराजांसारखी, भक्ती असावी हनुमंतरायांसारखी आणि मित्र असावा कर्ण कर्णासारखा, ज्याच्याकडे दातृत्व आहे, ज्याच्याकडे स्वतःच्या आईने देखील दान मागितलं, असा हा कर्ण. आणि शत्रू असावा रावणासारखा, आजा शत्रू असावा. कर्णाविषयी सांगायचं म्हटलं, महायुद्ध झालं, महायुद्ध महाभारताचं महायुद्ध झालं. हे महायुद्ध अठरा दिवस युद्ध चाललं. अठरा दिवसामध्ये देखील अठरा योद्धे राहिले. ज्यावेळी महायुद्ध सुरू झालं आणि कौरवांनी कर्णाला सेनापती करण्याचं ठरवलं, त्यावेळी श्रीकृष्ण स्वारींनी माता कुंतीला सांगितलं, तुम्ही कर्णाकडे जावा, कर्णाकडे वरदान मागून घ्या. माता कुंती ज्यावेळी कर्णाच्या शिबिरात गेली, आपल्या पुत्राच्या शिबिरात गेली, त्यावेळी कर्ण उठून उभे राहिले, नमस्कार केला आईला. आई म्हटली, मी तुला एक सत्य सांगायला आलेलं आहे, तू माझा पुत्र आहेस. त्यावेळी कर्ण म्हणाले, मातोश्री, हे मला अगोदरच कळालं होतं, श्रीकृष्ण स्वारींनी मला अगोदर सांगितलं, पण तुमच्या तोंडून ऐकलं आणखी आनंद वाटला. म्हटले, बोला, मी तुमची काय सेवा करू शकतो?
त्यावेळी कुंती माता म्हणाली, तू माझी सेवा करू नको, मी आज तुझ्याकडे काहीतरी दान मागायला आलेला आहे. त्यावेळी कर्ण म्हणाले, संपूर्ण जगानेच माझ्याकडे मागितलेलं आहे. मला असं वाटलं होतं ज्यावेळी माझी आई माझ्यासमोर येईल, मला तिच्याकडून काहीतरी मिळेल, तिच्याकडून आशीर्वाद मिळेल, यशस्वी असा आशीर्वाद मिळेल, आयुष्याचा आशीर्वाद मिळेल. परंतु आज आई देखील माझ्याकडे मागायला आलेली. बोला मातोश्री, माझ्याकडे तुम्हाला काय पाहिजे, मी काय देऊ शकतो आपल्यासाठी? त्यावेळी त्या कुंती मातेने कर्णाला सांगितलं, माझ्या पाच पुत्रांचं जीवदान मला दे. कर्ण जो दाता होता तो म्हटला, मातोश्री मी तुम्हाला हे वचन तर देऊ शकत नाही, परंतु एक आश्वासन तुम्हाला नक्की देऊ शकतो. ज्यावेळी युद्ध सुरू होईल त्यावेळी तुमचे चार पुत्रांना पुत्रांशी युद्ध करेल मी, चार पुत्रांना तसंच सोडून देईल, पाचवा पुत्र तुमचा मारील, तो माझा अर्जुन. ज्यावेळी तुमचा अर्जुन मरेल त्यावेळी तुमचे पाचच मुले राहतील, आणि कर्ण जर मेला तरी पाचही पुत्र राहतील. कारण अर्जुनामुळे समाजामध्ये माझा जो अपमान झालेला आहे तो अपमान मी कदापि सहन करणार नाही. जर अर्जुन नसता तर जगातील सृष्टीतील सर्वश्रेष्ठ धनुर्धर म्हणून कर्णाचं नाव घेतलं गेलं असतं. अर्जुन नसता गुरु द्रोणांचा शिष्य म्हणून माझं नाव उल्लेख झाला असता. यामुळे मी तुम्हाला हे आश्वासन देऊ शकतो की जर अर्जुन मेला तर कर्ण राहील आणि कर्ण मेला तर अर्जुन राहील. मी पाच पुत्र जिवंत राहण्याचं आश्वासन देऊ शकतो. नंतरच्या काळामध्ये जेव्हा युद्धाची सुरुवात झाली, श्रीकृष्ण स्वारी शांतिदूत म्हणून हस्तिनापुरात आले. त्यावेळी दुर्योधन राजा होते. श्रीकृष्ण स्वारींनी त्यांच्याकडे शांतीचा प्रस्ताव ठेवला. शांततेचा प्रस्ताव, युद्ध नको, फक्त पांडवांना पाचच गावं द्या, पाच गावं पाच भावं वाटून घेऊन त्यांचा प्रपंच चालवतील. परंतु दुर्योधनाने अहंकाराने श्रीकृष्ण स्वारींना सांगितलं, पाच गावं काय त्यांना सुईच्या टोकावर मावेल एवढं सुद्धा देणार नाही मी. आणि म्हणते तुम्ही श्रीकृष्ण स्वारींना शांतीदूत होते, जगाचा मालक होता, त्याला म्हणले तुम्ही गोळ्याचा पोरगा, तू गवळ्याचा मुलगा, तुझं काय ऐकायचं आम्ही म्हणले, तुला इथले इथं बंदी करू शकतो आम्ही. श्रीकृष्ण स्वारी म्हणले प्रयत्न करून बघा. ज्यावेळी श्रीकृष्ण स्वारींनी आपलं रौद्र रूप दाखवलं, विश्वाला दर्शन देणारं एवढं मोठं प्रचंड रूप दाखवलं, त्या सर्वांचे हात जोडले गेले. श्रीकृष्ण स्वारी त्या राज्यसभेतून निघून गेले असता दुसऱ्या दिवशी जो कर्ण, ज्याला जगातील दाता म्हणतो, आज कर्णासारखा दाता कोणीही नाहीये. आपण बोलता बोलता म्हणतो तू कर्णाची अवलाद आहे का, म्हणजे आजही कर्णाचं नाव मोठं अभिमानाने घेतलं जातं. कर्ण ज्यावेळी श्रीकृष्ण स्वारींना भेटायला गेले, श्रीकृष्ण स्वारी विदुर महात्म्यांच्या घरी मुक्कामी होते. त्यांना दुर्योधनाच्या दुर्योधनाच्या घरी देखील आमंत्रण होतं, परंतु त्यांनी विदुराच्या घरी कण्या खाल्ल्या. असं म्हटलं जातं, कुणाच्या घरी अन्नप्राशन करावं कुणाच्या घरी मुक्काम करावा, आपण ज्याच्या घरी अन्न प्राशन करतो त्याच्या घरातील काही गुणदोष आपल्यामध्ये येतात. त्यामुळे श्रीकृष्ण जर जगाचा मालक होता, त्याला काही जेवण हा प्रकार फार मोठा नव्हता, परंतु त्यांनी निवडलं काय, त्यांनी विदुराच्या घरी खाण्याखाणे निवडले. विदुर महात्मे आणि श्रीकृष्ण स्वारी ज्यावेळी त्यांच्या महालात चर्चा करत होते युद्धाविषयी, शांतीदूत असल्यामुळे, त्यावेळी कर्ण महाशय त्या ठिकाणी आले आणि शिपाई येऊन विदुर महात्म्यांना म्हणले की विदुरजी तुम्हाला भेटायला कर्ण आलेले आहेत. त्यावेळी विदुरजी म्हणाले त्यांना सांगा उद्या राजसभेत येऊन भेटा. त्यावेळी श्रीकृष्ण स्वारी म्हणले कर्ण विदुर महात्म्यांना भेटायला का मला भेटायला आले? शिपाई म्हटला तेव्हा तुम्हाला भेटायला आले, म्हणजे त्यांना आदरपूर्वक घेऊन या. ज्यावेळी कर्ण श्रीकृष्ण स्वारीसमोर गेले, श्रीकृष्ण स्वारींना नमस्कार केला आणि आदराने म्हणाले, भगवंता जर मी तुझी काही भक्ती केली असेल, जर माझ्या सुकृतामध्ये तुझी भक्ती असेल, तुझं माझ्यावर थोडं जरी प्रेम असेल तर माझ्या मित्रांना माफ कर. दुर्योधन माझा मित्र आहे, तो किती वाईट आहे हे समाजाला माहिती आहे, परंतु त्यांनी मला राज्य राज्य केलेलं आहे. ज्यावेळी मला सूतपुत्र सूतपुत्र हे संबोधलं जायचं, ज्यावेळी लोक मला हिनवायची, समाजामध्ये माझा अपमान करायचे, त्यावेळी तोच दुर्योधन माझा मित्र, त्यांनी अंग देशाचा मला राजा केलं. त्या मित्रासाठी, त्या मैत्रीसाठी माझं एक तुला साकडं आहे, तू माझ्या मित्राला माफ कर. मी त्या भाषे शरीर देण्याची इतकी घाई करू नका, शरीर सगळ्यांना द्यावं लागेल, ते तुम्हालाही द्यावं लागेल, त्यामुळे तुम्ही घाई करू नका. तुमची इच्छाच असेल तुम्ही मला फक्त हस्तिनापुरात नेऊन सोडा, एवढं फक्त तुम्ही माझ्यासाठी करा. ज्यावेळी कर्ण म्हणजे ठीक आहे भगवंता, श्रीकृष्ण स्वारी कर्णाच्या रथात जाऊन बसले. आपण सर्वांनी सर्वज्ञ आहात. ज्यावेळी आपल्याकडं आपली गाडी असेल आणि आपल्यापेक्षा कोणी मोठा व्यक्ती सारथ्य कर्णाने केलं. श्रीकृष्ण स्वारी इतकी कूटनीती, तितके धूर्त विद्वान, त्यांनी कर्णाला सांगितलं तुला एक सत्य सांगतो म्हटलं आज मी, तू पांडवांचा ज्येष्ठ पुत्र आहेस, तू या युद्धात फसलेला आहेस, तू चुकीच्या मार्गाने चाललेला आहेस, तू अधर्माच्या पक्षामध्ये युद्ध करतो आहेस, तू पांडवांच्या पक्षामध्ये आहे. युधिष्ठिर तुझ्या डोक्यावर छत्री धरेल म्हणले, भीम तुझा बॉडीगार्ड होईल, अर्जुन तुझा सेनापती होईल म्हणले, नकुल सहदेव तुझ्या पाठीमागं पुढे फिरतील, त्या जगाचा तू म्हणले राजा होशील.
तू माझा ऐक. कर्ण म्हणला, देवा, ज्या मित्राने मला समाजामध्ये मान मिळवून दिला, मला माहीत होतं अधर्मी आहे, दुष्ट आहे, परंतु ज्यांनी मला मान सन्मान मिळवून दिला त्याच्या विरोधात मी जाऊ शकत नाही. अशी ही कर्णाची आणि दुर्योधनाची मित्र मैत्री. याच्यामध्ये देखील आपल्याला सांगता येईल, आपण ज्यावेळी बहुत सुकृताची जोडी म्हणतो, कोणाचं सुकृत कसं, कोणाचं सुकृत कसं. प्रभू रामचंद्र अयोध्यापती जे सकाळी राजा होणार होते, सकाळी त्यांचा राज्याभिषेक होणार होते, प्रभू रामचंद्र राजगादीवर बसणार होते. रात्रीच खळबळ झाली. मातेनं आपलं दिलेलं वचन दशरथ राजांकडे मागून घेतलं. रामाला वनवास, भरताला राजगादी. बहुत सुकृताची जोडी. कोणाचं सुकृत काय, कोणाचं सुकृत काय. सकाळी प्रभू रामचंद्राला वलकला घालून वनवासाला जावं लागलं. लक्ष्मण भैया, माता सीता, प्रभू रामचंद्र वनवासाला निघाले. वनवासामध्ये जात असताना, वनातून जात असताना त्यांच्या पायाला काटे टोचले, खडे टोचले. त्यावेळी प्रभू रामचंद्रांनी वनमातेला विनम्र अभिवादन केलं, विनंती केली, हे वनमाते म्हटले, मी ज्या रस्त्यावरून चालत आहे त्या रस्त्यातील खडे काटे जे काही असेल, जे मानवी शरीराच्या पायांना शरीराला इजा करील असं बाजूला काढ. वनमाता उपस्थित होऊन म्हणली, प्रभू तुम्ही जगाचे मालक आहात, तुम्ही मला विनंती आज्ञा करण्यापेक्षा तुम्ही स्वतः हे करू शकता. म्हणजे तसं नाहीये. ज्यावेळी भरत मामाच्या गावून अयोध्येला येईल आणि त्याला कळेल माझा दादा वनवासाला गेलेला आहे, ह्या जगाचा मालक वनवासाला गेलेला आहे आईच्या हट्टापायी, त्यावेळी तो मला शोधत याच वाटेने येईल, याच वाटेने प्रस्थान करेल. आणि त्याच्या पायामध्ये जर एखादा काटा टोचला तर त्याला जे दुःख होईल ते जगात दुसरं कोणालाही होणार नाही. की माझ्या दादाला या रस्त्याने चालताना काटा टोचला, खडा टोचला, कशामुळे झाला? आईमुळे झाला माझ्या. तर माझ्या भरतासाठी ही वाट सगळी मोकळी करून दे. त्याच्याही पुढे जाऊन प्रभू रामचंद्र, लक्ष्मणबाई, सीतामाया ज्यावेळी वनवासात होते, ज्यावेळी लंकापती रावणाने सीता हरण केलं, भिक्षांदेही माई, हरण देखील कसं केलं? माई भिक्षा दे, माते भिक्षा दे, एका ऋषीचं रूप घेऊन हरण केलं, सीतामाईचं हरण झालं. आता रावणालाही माहीत नसेल का हो, जगाचा मालक श्रीराम प्रभू आहे, सीता माता जननी आहे. रावण हा महाज्ञानी होता, ज्यानं आईसाठी आत्मलिंग आणलं त्याला माहीत नसावं का जगाच्या मालकाच्या पत्नीचं हरण केल्याने आपलं काय होईल? सर्वज्ञ रावण, तरी देखील हरण केलं सीतेचं. कशासाठी केलं? स्वतःचा उद्धार करण्यापूर्वी करण्यापेक्षा संपूर्ण राक्षस कोळीचा उद्धार देखील त्याला करायचा होता, म्हणून रावणाने सीतेचं हरण केलं.
ज्यावेळी युद्धाचा प्रारंभ झाला, युद्ध सुरू व्हायचं होतं, प्रभू रामचंद्राकडं वानर सेना, रावणाकडं एक लाख नातू, सव्वा लाख पंतू, जवळजवळ सहा ते साडेसहा लाख त्याची भावकी, लंका सोन्याची. रावण एकदा जर जेवले सोन्याच्या ताटात तर ताट फेकून देतो. आपल्याकडे अर्धा एक ग्रामची अंगठी असेल तरी आपण समाजात मिरवतो, पण रावण होता तो. ज्यावेळी युद्ध सुरू व्हायचं होतं, पूर्वीच्या काळामध्ये युद्ध सुरू होत असताना कुठलंही काम करत असताना पूजा पाठ हवन करत असे. जामवंत, प्रभू श्री रामचंद्राबरोबर जामवंत होते, दादामुनी होते. प्रभू रामचंद्रांनी दादामुनींना विनंती केली की जामवंतजी, युद्ध तर रावणाबरोबर करायचं आपल्याला, परंतु युद्धाची सुरुवात करताना आपल्याला पूजाविधी करावा लागेल. मग त्यासाठी एक कुलश्री ब्राह्मण पाहिजे म्हटले आपल्याला. जामवंतजी म्हणले, प्रभू या घनदाट रानामध्ये, या वनामध्ये इथं ब्राह्मण आणायचा कुठून म्हटले. त्याच्यावर विचार चालत असताना जामवंतजी म्हणले, एक ब्राह्मण आहे, कुलीन आहे, ब्राह्मण पुत्र आहे, ज्याने आईसाठी आत्मलिंग आणलंय, असा रावण फक्त ब्राह्मण आहे म्हटले, जो कुलीन आहे, ज्याला वेदाची माहिती आहे. प्रभू रामचंद्र म्हटले, रावण आपली पूजा करील? म्हणजे प्रस्ताव ठेवून बघू आपण. जामवंतजी रावणाला भेटायला लंकेमध्ये गेले. रावण होता परंतु माणुसकी सोडलेला नव्हता. जामवंतजी आणि रावणाच्या वडिलांची मैत्री होती. रावण जामवंतजींना जामवंत म्हणलं नाही, तो वानर आहे, तो जामवंत आहे, दादा मुनी आजोबा. ज्यावेळी रावणाचे दूत सांगायला गेले की कोणतरी मोठ्या केसाचा अस्वल आलेला आहे, त्यावेळी रावण म्हणले, ते अस्वल म्हणू नका, आजोबा आहेत आमचे, दादा मुनी आहेत, त्यांना प्रेमाने घेऊन या, त्यांचा सत्कार करा, त्यांना आदराने घेऊन या, त्यांचा आदर तीर्थ करा, फुलाचा वर्षाव करा, गुलाब अत्तर शिंपडा, त्यांना आदराने घेऊन आदरपूर्वक घेऊन या. दादा मुनींचं स्वागत झालं. रावण म्हणाले, दादा मुनी बोला, काय प्रस्ताव आहे? तुम्ही खूप दिवसांनी गाडी घ्यायला आलेली. जामवंतजी म्हणले, रावणा तुलाही माहिती आहे मी कशासाठी आलेलो आहे, हे तुलाही ज्ञात आहे, तरी देखील तुला माझ्या तोंडातून ऐकायचं आहे. म्हणजे हो, कारण मी ब्राह्मण आहे म्हटले, मी स्वतः काय म्हणणार नाही, तुम्ही बोलल्याशिवाय मला कळणार नाही. जामवंतजी म्हणले, माझे प्रभू वनात आहेत, माझे प्रभू श्रीराम प्रभू आणि त्यांचे बंधू दोन युवक म्हणजे वनात आहेत. म्हणजे बरं, पुढं काय करायचंय? त्यांना यज्ञ करायचा आहे. कशाचा यज्ञ करायचा आहे? लंका विजयाचा यज्ञ करायचा आहे. बरं, पुढं काय? त्यांना ब्राह्मण पाहिजे. मी काय करू? म्हणजे ब्राह्मण पाहिजे, परंतु ह्या संपूर्ण धर्तीमध्ये, या पूर्ण धर्तीवर, या पूर्ण जगामध्ये तुमच्यासारखा कुलश्री आणि हुशार ब्राह्मण कोणी नाहीये. तर त्यांची अशी इच्छा आहे की तुम्ही त्यांचा यत्न करावा. रावणजी म्हणाले लंका विजय करायचा आहे, मग तुमचे ते ब्राह्मण अयोध्येपती दशरथ नंदन तर नाही आहेत? म्हणजे हो तेच आहेत. राम लक्ष्मण तर नाही आहेत? म्हणजे हो तेच आहेत. त्यांना माझ्याकडनं यत्न करून घ्यायचा? हो करून घ्यायचा आहे, आपली आज्ञा असेल तर. रावण म्हणे ठीक आहे. शत्रू हा दुसरा बाजू आहे, पण मी ब्राह्मण आहे, पण ब्राह्मणाचं कर्तव्य आहे आपल्या दारावर कोणी येऊ द्या, त्याला नाही म्हणणार नाही. रावणाने जामवंजींना सांगितलं, तुमच्या दोन्ही त्या कुमारांना सांगा, राजकुमारांना सांगा, मी उद्या सकाळी चार वाजता तुमचं यज्ञ करायला येईल, त्यावेळी तुम्ही तयार राहा. म्हणजे बरोबर आहे महाराज, ब्राह्मण महाराज बरोबर आहे, तुम्ही चार वाजता याल, परंतु पूजेची सामग्री त्या वनामध्ये आम्ही गोळा करून करायची. त्यावेळी रावणाने मार्मिक उत्तर दिलं, म्हणजे आजोबा मी ब्राह्मण आहे, ब्राह्मणाचं कर्तव्य आहे, एकदा पूजा घेतली, एखाद्याला आश्वासन दिलं, जर पूजा करून घेणाऱ्याकडे काही कमी असेल तर उर्वरित ब्राह्मणाने आणायचं असतं. आजही पाहतो मी, पूजा कर, सत्यनारायण पूजा असो, कुठली पूजा असो, जर काही नसेल तर ब्राह्मण देवता अक्षदा असेल की फुल असेल ते व्हायला लावतात आपल्याला की परमेश्वरा ही वस्तू मला मिळाली नाहीये, की तुम्ही स्वीकार करून घ्या. तुम्ही उद्या जावा म्हटले, मी तुमच्या पूजेला येतो, तुमच्या विधीला येतो उद्या म्हटले. जांबवंतजी निघून गेले. रावणाने इंद्रजिताला बोलून घेतलं. इंद्रजित ज्याने इंद्राला जिंकलं होतं, मेघनाथ, त्यांना बोलून घेतलं. म्हणजे उद्या आपल्याला ते दोन वनवासी आहेत अयोध्येत, आपण ब्राह्मण आहोत, तर म्हणजे तू काय कर, उद्या सीता मातेला घेऊन तू त्या ठिकाणी यायचंय आणि तिथं प्रस्थापित करायचे, फक्त पूजेपुरती, पूजा झाली की परत घेऊन यायचे. त्या अनुषंगाने रावण अशोकवनात गेले, माता सीतेपाशी गेले. म्हणजे सीते, तुझे पती आणि दीर उद्या लंका विजयाचा यज्ञ करायला येत आहेत आणि त्यांचा यज्ञ करण्यासाठी पुरोहित आहे, ते पुरोहित म्हणून मला त्यांनी आमंत्रित केलेलं आहे. परंतु पूजा करत असताना ज्यावेळी पत्नी नसते तर ब्राह्मण देवता आपला सुपारी ठेवायला लावत असते.
तर तुमचे ब्राह्मण, तुमचे पती आणि धीर त्यांना यज्ञ करायचा आहे, परंतु त्यांची पत्नी असल्याशिवाय त्यांचा यज्ञ होणार नाही, आम्ही करणार नाही. म्हणून यज्ञपूर्ती म्हणून तुला तिथं स्थापित करण्यात येईल, परंतु पूजा संपले की लगेच तू निघून यायची. सकाळी स्वच्छ पांढरं सोहळ घालून रावण स्वारी यज्ञ करायला निघाले. मेघ सामुग्री दिली. प्रभू रामचंद्र जे सर्वभौम आहेत, ज्या पुरुषाचे गुडघ्याच्या खाली हात जातात, प्रभू रामचंद्राचे गुडघ्याच्या खाली हात जातात. सर्वश्रेष्ठ धनुर्धर प्रभू रामचंद्र, सर्वज्ञ पुरुष. रावण स्वारी वनात गेले. पूजाविधी सुरू झाली. म्हणले महाराज तुम्हाला पूजाविधी करायची, तुमची पत्नी? म्हणजे नाही. तुमचं नाव? दशरथ नंदन राम लक्ष्मण. तुमची पत्नी कुठे? पत्नी असल्याशिवाय मी पूजा करत नाही. प्रभू रामचंद्रांनी समर्पण उत्तर दिलं, ब्राह्मण देवता आपणच म्हणताय, जर पूजा करून घेणाऱ्याकडे काही नसेल तर नसणारी वस्तू असेल, सामग्री असेल, ती ब्राह्मण देवतेने पुरवावी. ते म्हणले अगदी बरोबर आहे. मग आता विधी तुम्ही करायचा आहे, बाकी सगळं आहे, माझ्याकडे पत्नी नाहीये. त्यावेळी रावणाने मेघनाथाला सांगितलं की सीतेला उपस्थित करा. दिव्य शक्तीने, अदृश्य शक्तीने मेघनाथने इंद्रजिताने, मेघनाथ म्हणजे इंद्रजित, त्यांनी सीतामातेला उपस्थित केले. यज्ञ पूर्ण झाला. यज्ञ पूर्ण होताच सीतामाता पुन्हा वनात निघून गेल्या. ज्यावेळी यज्ञ पूर्ण झाला, प्रभू रामचंद्राने जगाच्या मालकाने रावण स्वारांना नमस्कार, पुरोहितजी, ब्राह्मण देवता, यज्ञ पूर्ण झाला, आपली दक्षिणा म्हणजे दक्षिणा द्यायची, तुम्ही काय दक्षिणा देणार म्हटले मला? मी लंकेचा रावण, बहुत सुकृताची जोडी, मी लंकेचा रावण, अभिमान आला, मी सोन्याच्या ताटात जेवतो, सकाळी ताट फेकून देतो, माझी नातू पंतू मुलं सोनं सहा ते साडेसहा लाख आहेत माझ्या फॅमिलीमध्ये. आज जर रावण असता त्याला कोणाकडे मतासाठी जायला लागलं नसतं, बिनविरोध खासदार झाला असता, बिनविरोध खासदार झाला असता, मंत्री झाला असता, सोन्याची लंका बहुतांश पंतप्रधान सुद्धा झाले असते. तो भाग दुसरा आहे. रावण सॉरी म्हटले तुम्ही मला काय देणार? तुम्ही स्वतः वनामध्ये तुम्ही वल्कलं घातलेली आहेत, तुम्ही पाला फळं हे ग्रहण करता, तुमच्याकडे काहीच नाही द्यायला मला, परंतु राजपुत्र कुमार मी तुमच्याकडे दक्षिणा मागेल म्हटले, माझी वेळ आल्यावर मागेल, आता नाही. दक्षिणा घेणार म्हटले, मी पुरोहित आहे, मी तुमचा विधी केलेला आहे, तो आता तुमच्याकडे नाही, मी घेईल दक्षिणा. मग दक्षिणारूपी रावणाने स्वतःचाच नव्हे तर पूर्ण राक्षस कुळाचा उद्धार करून घेतला प्रभू रामचंद्राकडे.
म्हणजे कधी कुणाकडं काय मागावं आणि काय मागू नये ही सुद्धा विधी ठरलेली आहे. अशा अनुषंगाने बहुत सुकृताची जोडी म्हटलंय, माऊलींची ओवी आहे ती, की आजचा गरीब उद्याचा श्रीमंत होऊ शकतो, आजचा श्रीमंत उद्याचा भिकारी होऊ शकतो, आत्ता जेवणारा माणूस उद्या उपाशी राहू शकतो, आजचा उपाशी माणूस उद्या मोठ्या गाडीमध्ये फिरू शकतो. प्रत्येकाचं सुकृत वेगवेगळं आहे, प्रत्येकाच्या नशिबामध्ये काय कोणी लिहून ठेवलंय परमेश्वराने कुणालाही माहीत नाही. त्यामुळे कुणी गर्व करू नये, कुणी अहंकार करू नये. अशा स्वरूपाने आपण जे पायी वारी चालतोय त्या वारीचा महिमा, या वारीचं महात्म्य. मी देखील पहिल्यांदाच वारीला आलेलो आहे आणि या प्रबोधनाची सेवा या दिंडी मंडळाचे अध्यक्ष गोकुळ महाराज भुजबळ यांनी मला संधी दिली. आमचे मार्गदर्शक शिवाजीअण्णा गायकवाड यांनी देखील प्रोत्साहन दिलं. इथं ढोरे महाराज समोर बसलेले आहेत, केंद्रे महाराज, रामभाऊ गायकवाड आहेत आमचे. या सर्वांनी मला प्रोत्साहन दिलं आणि ही प्रबोधन करण्याची माझी पहिली वेळ आहे. जरी माझ्याकडनं काही चुकलं असेल तर माझे मला बुद्धीचे दोष द्या, जे चांगले असेल ते द्या, जे चुकीचे असेल ते मला द्या आणि मी माझी सेवा समाप्त करतो. रामकृष्ण हरी. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.